नमस्कार, मी शीतल, Sheetal kitchenमध्ये तुमचं स्वागत करत आहे.
होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. होळी म्हणजे पुरणपोळी करायचीच. मऊ व लुसलुशीत पोळी करायची एक नवीन पद्धत घेऊन आले आहे. ही नवीन पद्धत तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा व Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण पुरणपोळी करूया.
चणा डाळ धुवून शिजत ठेवलेली आहे. याला कुकरला आपण झाकण लावून 8 शिट्ट्या लावून घेणार आहोत, म्हणजे चणा डाळ चांगली शिजून येते. हाय फ्लेमवर आपण आता कुकर ठेवला आहे. आता आपण 8 शिट्ट्या करून घेऊया.
पुरणपोळीचे पुरण बनवण्यासाठी हे 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, हे जायफळ आहे, हे वेलदोडे आहेत, याची पावडर करून घेणार आहोत आणि हे तूप आहे. हे चणा डाळ पाव किलो आहे आणि तेवढंच हे पाव किलो गूळ आहे. ही चणा डाळ आता आपण शिजवून मिक्सरला लावून वाटून घेणार आहोत. कुकरला आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. ही डाळ शिजलेली आहे. आता आपण ही मिक्सरला लावणार आहोत. मिक्सरला लावण्यासाठी आतमध्ये थोडं गूळ घातलेलं आहे, त्याच्यामध्येच ही डाळ घालून एकत्र वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये डाळ घातलेली आहे. आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हे मिक्सरला आता वाटून घेणार आहोत. डाळ आणि गूळ आपलं चांगलं मिक्सरला मी वाटून घेतलं. आता हे सर्व डाळ ही अशीच मिक्सरला वाटून घेणार आहे. गॅस ऑन करून गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि या स्लो फ्लेमवरच आपण हा टोप ठेवून याच्यात आपण 1 चमचा डालडा घालणार आहोत. एवढं डालडा घालणार आणि ह्या डालड्यामध्ये पुरण घालणार आहोत आणि ते सारखं ढवळत राहणार आहोत. जोपर्यंत ते असं थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण ते मंद आचेवरच पुरण ढवळत राहणार आहोत. डालडा वितळलेलं आहे आणि या वितळलेल्या डालड्यामध्ये हे आपण पुरण घालणार आहोत. असं वाटलेलं सगळं पुरण घालून हे मंद गॅसवरच आपण असं सारखं ढवळत राहायचं, कारण हे थोडंसं असं पातळ असतं, पाणी घातल्यामुळे ते घट्ट करून घ्यायचं आपण.
अर्धा तास मंद गॅसवर आपण हे पुरण सतत ढवळत राहायचं आणि हे बघा, हे आता एवढं दाटसर असं झालेलं आहे. हे एवढं असं पुरण झालं की मग गॅस बंद करून घ्यायचा. हे आपलं पुरण चांगलं झालेलं आहे. याच्यात आता आपण वेलची आणि जायफळ याची पावडर घालूया. पुरणामध्ये वेलची आणि जायफळ यांची ही पावडर घालून आपण हे आता सर्व पुरण आणि वेलची पावडर एकजीव करून घेऊया.
म्हणजे वेलची पावडर सगळ्या पुरणाला व्यवस्थित लागेल. ही गव्हाची कणिक आहे आणि त्याच्यात आपण हे 1 वाटी मैदा घालणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून चांगलं पीठ भिजवून घेणार आहोत. हे पहा, हे आपलं कणिक भिजवून झालेलं आहे. पोळ्यांसाठी पीठ हे असं मऊच मळायचं असतं, घट्टसर मळायचं नाही. तो आता आपण हे अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. अर्धा तास पीठ ठेवल्यानंतर हे बघा, आपलं पीठ आता चांगलं एकजीव होऊन आलेलं आहे. आपलं पुरणपोळीचं पीठ हे एवढं असं पातळ व्हायला हवं. हे बघा, असं जास्त घट्ट दाटसर असं मळू नये आपण. आणि हे बघा, हे छानपैकी असं पीठ तयार झालेलं आहे. आता याचे आपण गोळे करून हा एवढा गोळा घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण पुरण घालून पुरणपोळी लाटून घेणार आहोत. गोळ्याची अशी पारी करून घ्यायची आणि आपण आता हा पुरणाचा गोळा आहे, ह्या पुरणाचा गोळा आतमध्ये असं घालायचा आणि हे असं आतमध्ये घालून ही पुढची टोकं आहे ते आपण अशी जोडून घ्यायची. हे बघा, आता हे असं करून गोल गोळा करून घ्यायचा, म्हणजे आतमधले पुरण आहे ते सगळीकडे सारख्या प्रमाणात पसरलं जातं. हे पहा, ही पोळी करून आता आपण हे पिठाला लावून लाटून घेऊया. अशा प्रकारे हलक्या हाताने पोळ्या लाटून घ्यायच्या. गव्हाचं कणिक चांगलं एकजीव झाल्यानंतर छान अशा पातळ आवरणाच्या पोळ्या तयार होतात. बघा, पोळी लाटून झाली आपली, सर्व बाजूनी सारखं पुरण पसरलेलं आहे. आता ही पोळी आपण तव्यावर भाजून घेऊया. म्हणून पुरणपोळी बघा आपली छान फुगलेली आहे. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊया.
उरलेलं पुरण आहे, याच्यात आपण हे दुधात भिजत घातलेलं केशर आहे, 1 तास भिजत घातलेलं, ते मी घालून ह्या केशरी पुरणपोळ्या मी आज करणार आहे. आपले सर्व पुरणपोळ्या आता तयार झाल्या आहेत. ह्या 3 केशरच्या पुरणपोळ्या आहेत, सोबत ही कटाची आमटी आहे व हे तूप आहे. इकडे ह्या आपण साध्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत, या केशर न घातलेल्या पुरणपोळ्या आहेत. खूप छान पुरणपोळ्या झालेल्या आहेत. हे बघा, खूप छान अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत. दाखवते तुम्हाला तोडून एकाच. हे बघा, सगळीकडे सारण अगदी छानपैकी पसरलेलं आहे. आणि हे बघा, खूप छान असं पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही हा माझा व्हिडिओ पहा आणि माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि ह्या अशा पुरणपोळ्या करून बघा.